हॅलो गाईज, तर तुम्हाला सविस्तर थोडा वेळ समजेल सर्व काय कुठे चाललो आहे काय नाही. तर सुरुवात आमची अशी होणार आहे की आता आम्ही चाललेलो आहे खेकड्यांना. तर आमचे मित्र प्रशांत साळुंके, किशोर सकपाळ आणि प्रेम पाटे आलेले आहेत आणि आत्ता आम्ही निघत आहे. निघता निघता तुम्हाला दाखवतोच पुढे जाऊन खेकडी भेटतात की नाही भेटत. तर प्रेम पाटील हे बघा आलेली गाडी घेऊन, एक नंबर गाडी, ऑफ रोडिंग गाडी, ऑफ रोडिंग.
धावडा रस्ता बघा. ते चालेल सगळं, ते टुंग करायचंय त्याला.
तर आता आम्ही निघत आहे मस्त गाडीवरती.
ते मराठी गाणे माहिती आहे, गाली जरा बीप चालू रस्ता.
हा रस्ता
आम्ही हे आपला हायवे, आपला कुठला हायवे रे तो, चंदीगड आग्रा हायवे. इथे फक्त टोल नाही लागत.
<laughs>
डबा, हा डबा डबा भाऊजींचा डबा आणलेला नाही आम्ही.
बाबा रब्बा राहिला, राहिला.
चार्जर राहिला भाऊजींचा.
म्हणजे लाईट वाढव की
अजून किती वाढू आहे, डिप्पर आहे.
एवढीच आहे, कॅमेरा काय दिसत नाही.
अरे लाईट पुढं भेटल, इकडं थोडी.
रस्ता बघ, आता रात्र आहे, उद्या वापस नेक्स्ट टाइम कधी आलो की तुम्हाला दाखवतो हा रस्ता कसा आहे.
हा
पण जे आम्हाला ओळखतात, जे आमच्या गावाला ओळखतात, ते सर्वांना माहिती आहे रस्ता कसा आहे.
नवीन एखादा माणूस आला तर तो बोलेल का आलो मी.
हा एक नंबर रस्ता का आलो, पण एक नंबर रस्ता आहे.
पण याचा पण एक इतिहास आहे, या रस्त्याचा पण एक इतिहास आहे, तुम्ही समजून घ्या.
हां
कुठल्याही नवीन गाडीची जी ऑफ रोडिंग गाडी आहे, तिची फोर बाय फोर गाडी, तिची टेस्ट ड्राईव्ह करायला लोक इकडे येतात.
हां हां इकडे येतात. हां राईटलाच घे, राईटलाच घे,
हे पण आहे. याच्यात जी वॅगन बिगन पासून गाड्या इकडे आलेल्या आहेत,
आलेले आहेत. हां ही मोठी काशी, मोठी काशी आई घातली आहे डेम्पराने त्या आईला यांच्या.
हा पण एक इतिहास आहे. या इथं वाटोला लावलाय. अरे भरताय बघ
वाय नाही रस्ता करतात र, सॉरी सॉरी, रस्ता करतात, रस्त्याचं काम चालू आहे.
ती गाडी. थांब थांब,
थांब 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 रे भाई, आमचा एक माणूस येतो. थांब थांब. रात्र दिवस चालू, रात्र दिवस चालू, चालूच आहे.
हे चालूच आहे रात्र दिवस, कधी बंद होणार काय माहीत.
हा ऐकला काय माहीत
गव्हर्नमेंट बोललाय बंद करा बंद करा, पण हे बंद काय होत नाही. आज
काय झालं. चल वरती, कुठं आलंय?
वाडीत जाऊन जरा दांड्या केली.
वाडी चाललं, दांडा गेला ना.
हे बघा, हे वाडी आहे, वाडी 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 मा गाडी रात्रभर नाचतात,
एक नंबर, यांचीच मजा आहे. बघा
रात्रभर नाचतात ते, रात्रभर,
त्यांची मजा असते.
दिवस हो रात्र हो नाचतच राहतात, दिवसाचे पण नाचतात.
अरे खालती घ्यायची रस्ता, वरती कुठे आहे?
हे बघा नेटवर्क फक्त इथंच येतो.
तिच्या पुढे नेटवर्क नाही.
हा
अरे हा रस्ता
मागो जागो देंगो दांगो
नाईटला गाडी मजा येते ना भाई.
इथून घेऊ?
सरळ सरळ जाऊ ना.
नाही, आपला इथून जाऊन ह्याच्यातून जायचं, ती मधली खांड आहे ना तिथनं बघत बघत जायचं.
डबल आवाज कुठे मग?
डबे लावलेले आहेत. वाव,
आणले आणले थांब ना त्यांच्यासाठी. गाडी कुठे गेली? भाऊजा आमच्या कसं भाऊजा थांबला वाटतं तिकडेच. डब्बा अगं आब्बा जब्बा डब्बा. रात्रीचा भेटतो काही दिसत नाही ना, प्रेम दिसतो ना मी.
हे बघा, फक्त उजेड दिसत इथला.
हा इथला दुसरं काही दिसत नाही. इकडं संपूर्ण संपूर्ण अंधेर आहे. हे प्लेन आहे वरती चाललंय आणि हा टावर आहे.
आणि हे टावर आहेत ज्याचे पैसे आम्हाला आले आणि खाऊन घेतले.
त्याचे पैसे आले पाण्या, काही अक्कल नाही चालू त्यांना. मायलिंग चालू आहे तिकडे, रात्र आहे तिकडे पण मायलिंग चालू आहे. जाम बेकार, जाम बेकार काम.
इकडे छोटा के जी एफ आहे.
हा के जी एफ इकडं.
आहे ती वरती लाईट बघ.
हा तीच लाईट हीच आहे, ती के जी एफचीच आहे. मायलिंग चालू आहे. गाडी आळत डुळत चालली मार्गाला, रस्त्याने लावला घोडा, मौजाची गाडी आली. गाडी थांबली. टेन्शन आहे त्यांच्या गाडीचं.
हीच आपली ॲडव्हेंचर आहे.
तुमची गाडी आहे युनिकॉर्न आणि आमची आहे offroading K T M, K T M adventure two fifty. Hello बघ पक्षी बघ, उडला बघ.
उठूट आहे, उठूट.
खरंच रे या गाडीची मजा येते चालवायला ना.
हा, हा तर रस्त्याला पैसा वसूल आहे.
हा पैसा बघ गाडीचा खरंच. तुझ्या मोबाईल काढलेला व्हिडिओ आहे ना,
हा,
वापस जा वाटल्यास. आता कॅमेरा घेऊन आला हेल्मेटला लावून. अरे माईक भेटे ना जवळ, माईक
चला.
इथं लावायची गाडी.
हां,
ठीक आहे
बॅटरी भाऊजी, आम्हाला तुमची घ्या.
माझी ती बॅटरी.
चला. माझे
भाऊजी बघा, बघू शकता, हे बघा.
नाडी जो एवढी मोठी होय माझी दे.
ओके, भाऊजाचा हात जगन्नाथ झालाय.
हे घे. जेवून चला पहिला इथं. डब्बा आणला तुम्ही?
नाही नाही जेवायचं नाही आता, पहिले जरा पहिले भाई काम
नाही, जेवायचं नाही पहिलं, फेर शिकार झाल्यापेक्षा
तुमचं काम झालं की नाही मेन ते?
तुम्ही आणली का? काय आणलं? मटण आणलं, मच्छी
मटन आणि मुंडी.
दोन्ही.
शिका गुरुवार पण.
मग इथं जेवूया मग. ते कुठं नॉनव्हेज कुठं फिरवता?
नाही नाही नाही, हे
नॉनव्हेज नका
हां हां
गाडीला लावून ठेव.
फिरवू इकडं तिकडं भाऊजी, इथं खावा.
ना ना जेवून घेऊ, चला चला जेवून घे चला.
अरे चला ना ती.
तर प्रेमने आता लावलाय शोध, त्याला आलाय वास, बोलतो इकडे काय ना काहीतरी भेटल, बघूया.
बघू शकता
यायला खेकडी दाखव, नाही ते दाखवू नकोस. नाही रे, इथे इकडे कुठं हवा पाणी चालू आहे येड्या.
म्हणून तर बोललो.
ठीक, बेकार काम असतं भाई लॉगिंग करणं, जाम बेकार. गाईज एक नवीन शिकार भेटलेली आहे. या क्या बात है भेंडी, देखा हम आते हैं तो कुछ ना कुछ तो मिलता है. ते ते वरती नाही नाही
ते जाऊ दे, पण हिला ठेवायची कसं?
हातात.
तिच्या तिथं पण आहे.
काय करू मी आता, कसं ठेवू मी, काय करू?
हात तरी
हा गेलं,
पळाला नाही,
हा वरती गेलं ते वरती.
थांबलंय वाटतं का?
हा
पाणी फुल आहे तर हिला कुठे ठेवू?
तुझ्या हातात
तिथे असं वाटतंय.
आहे का?
पण हिला आता ठेवून जाऊ द्या.
मी बॅटरी मारतो ना वरनं,
हिला इथंच आहे.
म्हणजे बॅटरी मारतो वरनं, मी बॅटरी
ये भिजल मी. पकड मोबाईल तिथं.
बघा काय हा
मार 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 मार, बॅटरी मार. थांब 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 थांब.
भेटलं. हा या साईज बघा, साईज बघा, साईज <laughs> ये साईज, ये मेहनत, ये मेहनत, that is the मेहनत.
हम्म. चला साईज बघा, साईज बघा मित्रांनो, ये साईज आहे. चला
बघितलं
मागं मारला अशी उभी मारा पायावरती कर.
बघितलं का? म्हणून थोडंसं धीर घ्यायला लागतो, तर सर्व भेटतं. प्रेमला वास असाच येत नाही, त्या वासामध्ये खूप पावर असते.
वासाची पावर आहे ती.
पावरी म्हणजे पुढे काही रस्ताच नाही, तरी आम्ही आलो का वासासाठी आलो.
वासासाठी आलो. आम्हाला माहित आहे, कॉन्फिडन्स आहे का तिथं भेटणारच.
ही बघ इथं मग कोळंबी, इथं मग कोळंबी, ही बघ कोळंबी इथं.
चल चल चल, माझ्या चावतीन कचक्यान.
सॉरी
चला हे बघा साईज बघायचे, दोन आता दोन कचका.
चला काही दोन कचकन पिशवी असती ना अजून, आपण वरती गेलो असतो.
हम्म.
त्याला दोन फंटर चुत्या ते वरती गेलेत. काय बोलू फायदा आहे का? बॅटरी बंद करू का जरा? खुशी
काढ चल डबे सगळे इथं.
आईला
इथंच काढ.
भाऊजीला आवाज त्याच्या आधीच ना पळतोय
भाऊजी इकडे या.
हे बघ केवढं मोठं वेंचर भेटलं.
भाऊजी.
ना अर्धा तास झाला, जवळ दोन हातात घेऊन फिरतोय. हे चुती
हेच काढलास त्यांनी.
चला चुत्यार का.
या टोकावले त्या टोकावरून टाकू का?
चला आता याला आम्ही ठेवतो आणि नुसतं भरून भरून घेऊन खातो. आता नेतो, खाणार नाही, नेतो घरी.
गाठ मार. चला
चला जेवून घेतो थोडा.
घरी नेतोय तू? तू घरी नेणार आहेस काय?
नेल की
मग कोण बोलला मला? या इथं.
गाईज काय लक आहे आज आमचं बघा. आम्ही जस्ट जेवलो तिथे आणि उठलो आणि लगेच पुढे आलो, लगेच भेटलं. दाखव भाऊ, हे बघ केवढं मोठं आहे, एक नंबर आला, मोठंच भेटतं आज,
खोल की.
आता म्हणा झोळा खोलून द्या माझा, माझा झोळा खोलल्यावर त्यात सोनं टाकून द्या.
दिवसच मोठे आहेत आज. अपना दिन आज दिन बनेगा लगता है.
इकडे गेलतो तुम्ही काय होजी?
आता इथंच राहत ना.
याच्यात गेलतो, कुठपर्यंत गेलतो?
द्या तुम्ही द्या.
चल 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 चल, सुरुवात चांगली झालेली आहे, एक नंबर सुरुवात झाली आज.
कुठे गेल?
आणि शपथ जाम पाणी आहे, पाण्यात जायचं. पॅन्ट वाचलो थोडा, वाचलो थोडा, जाम पाणी. तर वाळीत घुसलो आम्ही, नाही वाळत. इथून वरती चढणार डायरेक्ट खिंडीत. हां
ओय
तुला पण घे ना एकत्र, थांब ना,
किशोर,
थांब इथं, थांब थांब बाई. हां ना भेटलं बारीक सायले.
बारीक आहे पण ठीक आहे. बाटली दे ती सोडून.
चल
आणखी आता लावडा इथे घेतली नसेल.
जाम डेंजर वाळ आहे, सर्व जंगल आहे आत, तरी घुसते. अरे सरकते.
इकडनं रस्ता आहे,
हा
रस्ता आहे.
चप्पल गेली.
काय झवली जाम मोठी.
गेलं गेला जाऊ आतमध्ये. भेटला भेटला भेटलाय. केवढं मोठं आहे, एक नंबर डेंजर काम आहे.
जरा
हां पुढे जरा नीट घे, थांब थांब.
ना कॅमेरा चालते किंवा मोबाईल. आता बाटली काढायला लागेल लावड्या तुला ती, कारण हे तुला नाही ऐकणार.
बाबा बाबा ये गाडमान चल.
गाठ लावडा बर पकड. ही झवली ती तू तर खतरनाकच आहे. गाठ सोडशील कधी पडल्या भेटल्यावर परत? अशी पकड की
हां
गाईज. आईची गाड
हे थांब थांब, मोबाईल मोबाईल हे वरती आलं बघ, हे बघ, हे वरती आलं.
ते येऊ देत, तू पकडून ठेव, तो काय नाही करत.
ऐसा
पकड.
थांब थांब जरा थांब. हम्म, खेकडी हातात आहेत, चावाय नको.
चिंबोरी जर हातात तू पकडशील तर मी पिशवी बांधून देऊ शकतो तुला, कारण नंतर तू सोडू पण शकत नाही गाठ.
हम्म. तर काही आमचा तर दुसरा पार्टनर आलेला आहेत, हे बघा.
अर्धा किलोचा भेटला इथं मला, अर्धा किलोचा भेटलाय.
तर काहीतरी त्यांनी पाकाट पकडलंय वाटतं.
बघ एकच आहे, उचलून बघ. पिशवी जवळ आठभरची पिशवीतूनच नव्हता जात.
हो हो
कसला आहे बघ, एकच आहे त्याच्यात.
हो बघ
हा सेम साईज,
हा तो पण बिळात ना काढलाय, बिळात ना काढलाय.
थांब, लाईट लाईट बंद, लाईट बंद, लाईट बंद तुझी.
सेम साईज.
हे बघा गाईज, तुम्हाला दिसतोय छोटा पण लय मोठा.
पांगडा कुठे गेला एक?
हे काढला तोडला चावल्याला. तू जमलाय का आहे काय माहित नाही मला, पण असल.
अरे चपल्या बेकार आहे रे, चालता येत नाही काय नाही.
अरे चपल्या असं घालायचे नाही, बुटं घालायचे असतात.
तुम्ही या वयला गेले ना?
हो जाम आतमध्ये गेलो जाम. नाही कुठं कुठं नेलं जाऊ.
तेव्हाच निघलो बाहेर.
हम्म.
एक काय बिलात गेला?
एक तर बिलावरती गेला.
एक जो बिलात जो गेला ना तो पण सेम हीच साईज.
तर आता आम्ही निघालोय, आम्ही डबे लावले तिकडे चाललोय.
गेलेला हात घातला नाही.
बघू डब्यात काय भेटलंय का, आणि घंटा भेटला असेल.
हात बिंदास टाका.
हे बघा गाईस, ब्रेकिंग न्यूज. खाला.
हात कुठं गांडीत घालतो का त्यांच्या?
अरे बघ, करा कराकडे धरले.
पकड पकड, काढ.
काय काढ काढ नाही, सोडू दे त्याला धाम.
चावला ते. लूज सोड, पिशवी लूज सोड आता.
इथे एक्सप्रेशन बघा, एक्सप्रेशन एक्सप्रेशन.
तिथं काय गांडीत हात घालतोय तू निसता? या हाताचा ते हात करतोय तू, हाताचा ते हात करतोय.
दे इकडे माझ्याकडे.
अरे काय देव धरलंय.
<laughs>
लूज सोड ना हात, पूर्ण जमीनला टेकव, खाली सोड ना हात.
इकडं
अबे आता काय करतोय बघा,
टाकी हात खाली.
अरे टाकलाय की.
ओढू शकत नाही काय?
सोडला का? सोडला
नाही.
हे बघ, हे बघा, जवळून बघा, नाही जवळून बघा, दिसते का बघा, हात कसा पकडलाय.
सोडला.
तुझे हात का तुझे काढ.
हे बघ आला राहू का?
हे बघ इथं लाईट काढ, लाईट काढ, लाईट साईडला घे, लाईट साईडला घे ना, दिसत नाही. हा हा साईडला घे ना लाईट. हे बघा कसं, तोंड बघा,
कॅप्चर कर ना, चावलाय कुठे नक्की.
दाखवला की. हे बघ की, सोड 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 बाबा, घे माफी दे त्याला, माफी दे. असं बसायला का काय आता कमीच झाला.
कॅमलॅश तुटला ते सांगडा. अरे चाव द्यायला जातान आणि इकडे पिशवी उचल वर.
ये नको नको नको, अजूनही करतोय.
बघ हात तू बॅटरी लावला चुत्या साईडला काढ ना, दिसत नाही. बघ कसले पकडलाय बघ डायरेक्ट. ब्लॉकच केला हात डायरेक्ट, हात ब्लॉक केलाय बघ.
तेवढ्या जवळ त्यांनी हात का नेलाय मला तेच ना समजलं अजूनपर्यंत.
थांब काढतोय काढतोय. ते बघ चांबडं बघ ना प्रेम, चांबडं बघ, डायरेक्ट चांबडं हाड नाही भेटलं नशीब वाकवलं असते ना.
हम्म
नक्की काय
नको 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 नको.
काय नको नको, मग काय उद्या सोडेल तो.
तो सोडतोय.
हायला परशु वाटलाच नाव घेतलं, त्यांनीच पकडला वाटतं. तंदुरी.
कशाने पकडलाय?
आईची का ये नाही नाही नाही, उलटा आहे तो.
आय माझ्या याने पकडलाय. सोडला का?
सावे
तू इथंच बस.
हम कैमरामैन अक्षय के साथ आप देख सकते लाइव. मैंने पहली बार देखा इतना दर्द होता है आदमी को काटते समय.
उचल की पिशवी, चल की आता पुढं, इकडं ओपनला चल ना.
फेस निघाला माझा. तो उलटा आहे ना, त्यामुळे लपडा आलाय.
उलटा आहे.
त्याला सरळ कर ना.
मग पार्शलला उलटा व्हायला लागेल.
हे घ्या रे.
या आता पिशवी.
नको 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 नको. ऐक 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 ऐक.
मग ये ना वर ये ना, मी चावतो तो आंगडा.
अरे लावड्या उभा तर हा, बसून काय.
तू उभा राहा ना, मी चावतो ना आंगडा.
अरे अरे बाबा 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 बाबा,
ब्रेकिंग न्यूज.
ये इकडे, हे दाखव इकडे माझ्याकडे.
अरे जाम अजून पीस काढेल.
अरे बाबा बाबा जाट नाही लवड्या, तुम्हाला काय गाणं हो पुढं
सोडला नाही.
सोडला. आता कसं सोडलं?
पहिलाच तुला सांगतोय ते उभा राहा.
प्रेमच्या माणसानंच केला शिकार, बोल. घेतला म्हणजे पंगा, काय बोला ते बदला.
बदला बदला लिया बाय.
हम्म.
माझ्याकडे
अक्षय तू काय करायची तुला?
माझ्याकडे कुठे बॅटरी आहे?
माझ्याकडे
इकडे दाखव रे.
हम्म.
परत घेतली पिशवी.
अरे
त्याच्या काय डायरेक्ट आंगड्यातच हात बोट मारलं लगेच सोडलं.
हम्म.
अरे असं पप्पानं मी
काही डब्यांमध्ये सक्सेस झालेलो आहे मी. बघू किती भेटलेत.
एकच आहे, एकच आहे, एकच आहे.
बघू,
केवढूच आहे. बघू आता बाहेर काढले दाखव तुम्हाला.
तुम्ही बघू शकता एका एका दोन आहेत.
दरवाजा काढा एकच आहे. दरवाजा खोल.
ओके
दरवाजा पण आहे,
दरवाजा आहे इथं.
दरवाजा लावलाय बघा, दरवाजा लावलाय.
दरवाजा बरे येडे, सगळं सक्सेसफुल इथं
प्लॅनिंग नाही चालते सर्व.
लोक बनवले नाही, पुन्हा पुन्हा वेळ कधी नाही.
ना. आमचे बनवले ते
काय चार बघ
कुठले असेल तर
हा माझ्या बाजूला कसं काम नाही तरी.
ठीक आहे, चार बघ ती का
नाही, एकच आहे.
कमलेश, कमलेश झाला, कमलेश वापस तिसरा काढला डबा.
कमलेश पकडा.
जास्त ना तिने लावलेले. लक आहे लक. मी त्यांच्यासोबत म्हणून भेटला. लॉक पण भारी आहे दरवाजाचा.
लॉक इंटरनॅशनल मधला
हा, असं काढायचं आहे, सिस्टमॅटिक आहे,
आहे. दोन आहेत, दोन भाई सक्सेसफुली दोन.
बारीक येते.
एक चांगलं
एक मोठी आहे एक काय आता काय काढता बाहेर तिला,
मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे.
करा मग पलटी.
हे तिकडे पळल, तिकडे पळल.
इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या. गवतात नको.
आहे
तू गेलास तरी चालेल. आईला चावू नको रे.
नाही भेटला रे, मोठा भेटला. हो मोठाच आहे, चांगला आहे.
हम्म
काम आहे, नांगडा सुटला.
आहेत तिच्या आयला. बस की टोकू टोकू मारतील नाही तर त्यामध्ये.
सक्सेस भेटला. किती भेटले आपला टोटल? नऊ भेटल्यात, नऊ. आता हे दाखव काय, हे बघा नवीन भेटला आम्हाला.
उडो उडो
हे बघा एवढं मोठे आहे.
एक किलोचा आहे.
मग मागाशी मध्ये दोन किलो होता, हा एक किलोचा आहे. तर अशा प्रकारे आमची खेकडी पकडून झालेली आहेत.
हा.
आता
अजी आहे इथून आहे.
जेवढं भेटलं ते भेटलेलं आहे आणि आता मी निघत आहे घरच्या वाटेला. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, मजा आली का, अजून काय याच्यामध्ये इंटरेस्टिंग करू शकतो आम्ही, कमेंट करून सांगा.
नक्की सांगा.
हां चल, बाय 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 बाय.